सिद्धार्थ भाऊ माने यांच्या सर्व मागण्या पूर्ण करू, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं आश्वासन. महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे मिरज येथील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या गुणवंत मुलांचे शासकीय वसतिगृह मिरज या वसतिगृहाच्या नवीन इमारत उद्घाटन उद्घाटनेसाठी काल सांगली जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी सांगली येथील शासकीय विश्रामगृहाचं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय सिद्धार्थ भाऊ माने यांनी भेट घेऊन त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी मंत्री संजय शिरसाट यांनी सिद्धार्थ भाऊ माने यांचे सर्व विषय मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. सिद्धार्थ भाऊ माने हे सांगली जिल्ह्यातील बहुजनांचे प्रमुख नेते व युवकांचा एक आश्वासक चेहरा मानला जातो. ते विद्यमान खासदार व महाराष्ट्राचे माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांचे अत्यंत विश्वासू व निकटवर्तीय मानले जातात. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून समाजातील अनेक प्रश्न त्यांनी चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या माध्यमातून सोडवले आहेत. विविध क्षेत्रातील अनेक लोक, कष्टकरी कामगार आपल्या विविध अडीअडचणी घेऊन तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक पदाधिकारी आपल्या विविध मागण्या घेऊन सिद्धार्थ भाऊ माने यांच्याकडे नेहमी येत असतात. या मागण्या शासन दरबारी मांडून पूर्ण कराव्यात या हेतूने काल त्यांनी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली आहे. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न व अनेक क्षेत्रातील विविध समस्या त्यांच्यापुढे मांडल्या. यावेळी मंत्री शिरसाट यांनी सिद्धार्थ भाऊंच्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.